तुझ्या पळण्याचे सारे मार्ग रोखून धरलेत मी.
जय, सुडाने पेटलेल्या आगीशी खेळ खेळण्याचा प्रयत्न करू नकोस. आज तुझ्या लहूचा लष्कर वेशीवर टांगलाच म्हणून समज.
कोणाच्या इज्जतीवर फार जातोस माहित आहे का ज्वाला?
चांगलं ठाऊक आहे, खाल्ल्या अन्नावर प्रेम करून आपल्या राजाचे खजिना लुटलायस तू.
ज्वाला, या जयसारख्या सज्जन माणसाला चोर समजू नकोस. चोराला पकडलं म्हणून राजाने माझा गौरव केलाय.
तू एवढा नालायक आणि निर्लज्ज असशील हे त्या राजांना ठाऊक नाहीये.
या जयच्या कलंक लावू नकोस नावाला.
तुझी ही हिंमत, मग हो युद्धास तयार.
छोटे सरकार, छोटे सरकार, छोटे सरकार, या नाना शेतकऱ्यावर दया करावं. छोटे सरकार, छोटे सरकार, नाना शेतकऱ्यावर दया.
काय रे, कोण मेलं तुझं?
छोटे सरकार, दया करा, दया करा या गरीबावर, दया करा. छोटे सरकार,
काय रे, कशाला ओढत आला तिथं?
छोटे सरकार, माझे कारभार, माझे कारभार आजार आहे मला.
त्याला मी काय करू?
छोटे सरकार, मी छोटे सरकार दयाची भीक मागायला आलं, दयाची भीक मागायला आलं.
भीक? अरे भीक मागायला काय झाले तुला? अरे चांगला बऱ्यासारखा तर खाऊन खाऊन मारलायस.
छोटे सरकार, या शिबिराने बोलू नका हो. छोटे सरकार, तुझ्या पाया पडतो. या लेकराला टाकून असं बोलू नका. जर का माझ्या पायखाना माझ्या दारात बाहेर आणले तर माझी गरीबाची गरीबाची पोरं तोंड भरून गपचूप.
तुम्हा भिकाऱ्यांच्या आशीर्वादावरती हे गरीब वाढत नसतात, त्या उलट आम्हा राज लोकांच्या जगेवरती ही श्रीमंत वाढत असतात.
म्हणून म्हणतो सरकार या गरीबावर दया करा. जर का माझी बायको मरण्याच्या दारातून बाहेर आले
आणि
तर
अरे त्याला मी काय करू?
दोन पैसे दोन पैसे द्या या गरीबाला
पैसे? अरे पैसे मागायला का तुला शरम नाही वाटत?
तर मी घेऊन जाईल, वैद्याकडे घेऊन जाईल, मी वैद्याकडे घेऊन जाईल.
तर मुकाट्याने इथून चालतं हो,
नाही नाही नाही, तुम्ही
मुकाट्याने इथून नाही इथून.
मला तुमच्या पाय पडतोय, आबासाहेबांच्या कानी घालावं
अरे मुकाट्याने घे इथून.
सारखा.
थांब दादा.
नाही
दादा, काय नीचपणाचा कलश करता तुझ्या हातून?
खबरदार
नाही येणार, आता नाही येणार मी आज आठवड्यात सरकार. येतो मी, येतो.
खबरदार, मला दादा हाक मारशील तर दादा हाक मारायला तुला शरम नाही वाटत?
शरम? स्वतःच्या भावाला हाक मारायला शरम कुठल्या बहिणीला?
अगं तू माझी बहीण नाहीस, नागिन आहेस, नागिन.
दादा,
स्वतःच्या भावाच्या डोळ्यात धूळपेट करून त्याचा काटा काढायला निघालेली जाहीर नागिन आहेस तू, नागिन.
दादा, असं अभद्र बोलायला तुला सुचलं तरी कसं? बहीण नावाचं पवित्र नातं अबाधित असताना कुठली बहीण तयार झाली स्वतःच्या भावाला मारायला?
तुझ्या ह्या विखाऊ प्रेमाचा रंगनाथ माझ्या समोर मांडू नकोस. अगं जगात भावावरती प्रेम करणारे अनेक बहीण असतील, पण स्वतःच्या भावाचा प्राण घ्यायला निघाली दादांसाठी तू.
खबरदार दादा, यापुढे एक शब्द बोलशील तर मदिरेच्या कैफान बेधुंद होऊन स्वतःच्या बहिणीचं चारित्र्य हरण करायला तुला शरम नाही वाटत?
अगं अगं निर्लज्ज माणसाला शरम कसले वाटावी? तुम्हा सर्वांच्या नजरेत मी चोर आहे, चोर.
अरे तो नालायकपणाचा शिक्का तू स्वतःच्या तर मारून घेतलाय, त्यात माझा काय दोष?
दोष? अगं दोष नाही, पण चूक मात्र आहे. गावात वाघ शिरल्याचा बहाणा करून सेनापती जायला का फसवलंस तू?
त्याच्याशी तुला काय करायचं?
मला सरळ उत्तर दे, नाहीतर या चापाने फोडून काढू तुला.
त्याआधी तुला बंधुप्रेमाच्या अमर गाण्या तुला पुसावे लागतील.
अगं मला त्याच्याशी मुळीच कर्तव्य नाही, माझा मार्ग मला मोकळा आहे. बोल बोल, का फसवलं सेनापती जायला तू? बोल.
ते बघ.
बोल बोल, का फसवलं सेनापती झाला तू? बोल.
काय करतोय दादा? युगायुगातून चालत आलेली बहीण भावाचं पवित्र नातं आज तुटून पडलं. त्या पवित्र नात्यात तू आज कलंक लावलास. तू तुझ्या बंधू प्रेमावर.
अगं थोप, अगं मला त्याची पर्वा नाही. मला हवंय ते तुझ्याकडून कडू सत्य. बोल बोल, का फसवलं सेनापती झाला तू? बोल.
थांब दादा, मला मारू नकोस, मी तुझी लहान बहीण आहे. दादा मला मारू नकोस. दादा मी तुझ्या पाया पडते, पण मला मारू नकोस दादा.
कार्ट्या, तुझी एवढी हिंमत?
मी त्याही पलीकडे जाऊ शकतो.
पण ते आता शक्य नाही. ज्या तलवारीने रणांगणात शेकडो दुश्मनांची शिरं भिरकावली त्याच तलवारीने स्वतःच्या पुत्राचा वध करेन मी.
राजे, उगाच जीव धोक्यात घालून घेऊ नका. हा राज्य, वाडा, साम, तंत्र, संपत्ती हे सर्व माझ्या स्वाधीन करा आणि वाडाभर चालते वा.
अरे सैताना, हे साम्राज्य, हा राजवाडा या उदयसिंगने स्वतःच्या मनगटावर उभा केलाय. आणि जर हा राजवाडा जर ढेपाळणार नसेल तर हा उदयसिंग त्याखाली गाडला जाईल, पण त्याचं पाऊल कदापि या राजवाड्यावर पडणार नाही.
सरळ चालत असाल तर वाडाभर रक्ताचा सडा शिंपेल मी तुमच्या रक्ताचा सडा.
दादा, रक्ताचा सडा शिंपून त्यावर कोणता अश्रूंचा अभिषेक घालणार आहेस तू?
अगं अश्रू दुःखाचे नसतील, ते हर्षाचे असतील आणि हर्षाचे ते फवारे असतील.
दादा, असा अविचार करू नकोस. मी तुझ्या पाय धरते, पण बाबांना मारू नकोस.
बस, तू बाजूला हो.
थांबा महाराज, अशा अविचाराने वागू नका. पुत्रवधाचा कलंक लागेल आपल्या माथी.
प्रधानजी, हा पुत्र नाही, हा एक नराधम आहे.
असे तुम्ही म्हणाल पण ही जग दुनिया ते मान्य करणार नाही. पुत्र जरी नादान असला तरी हा बाप सत्वशील आहे.
प्रधानजी,
राजे, यापुढे निर्णय आम्ही घेऊ. सेवक,
धन्यवाद.
या क्षणी कौरवला कैद करून कैद करत बंदिस्त करा.
या उंदीर मारायला चल बाबा, चल भाऊ.
प्रधानजी, याची किंमत तुला मोजावी लागेल प्रधानजी.
प्रधानजी, अजून अशा किती संकटांना सामोरं जायचंय आम्ही?
राजे, तुम्ही चिंता करू नका. तुमच्या या सेवकाच्या मनगटातील बल अद्याप संपलेले नाही. कोणत्याही संकटांना सामोरे जाण्यास आम्ही समर्थ आहोत.
शाबास प्रधानजी, अशीच साथ आम्हाला शेवटपर्यंत द्या.
राजे, आजपर्यंत हा देव तुमच्याशी एकनिष्ठ राहिला आणि तो मरेपर्यंत एकनिष्ठ राहील. हवं तर याचं वचन घ्या महाराज.
प्रधानजी, आमचा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर.
राजे, चला आपण थोडा वेळ विश्रांती घ्यावी.
चला, चल बा.